Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांना माघी गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, गुड मॉर्निंग. आता मी चाललो मंदिरात, कधीच उठलो आहे. आता हार वगैरे आता घेऊन आलो चाललोय मंदिरामध्ये. सो आपली कालची रांगोळी. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. मम्मीचा पुढं गेली मम्मी, नाही तर मला जायचं आहे. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो आजचा कसं सजावट केली ती गणपती बाप्पाची. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला मी दाखवीन, जेवढा पॉसिबल होईल तेवढा. आता माझ्या मोबाईलमध्ये शूट करते आधी आणि माझ्या मोबाईलमध्ये मध्ये बंद पडत आहे. तर चला जाऊया, मम्मीचा पुढे पोचतील तेवढ्या मित्रांनो. चला. सो गाईज, आलो आता मंदिराच्या इथं. यो मंदिर हा. चल, आली का? कुठं आहे ती मम्मी? तिकडं आली. चप्पल इथंच काढू काय इथं. चालू आहे इथं भजन. आपली कालची रांगोळी गाईस. आता काय गर्दी नाही. सो गाईस, घ्या दर्शन. सो गाईस, आलो घरी, झालं दर्शन, झालं दर्शन, आलो घरी. इकडं आमची सजावट. काय रे, आमचा दरवाजा बंद. नमस्कार, हाय. आमचा दरवाजा बंद, कुठे गेली सगळी? बघूया.
सो गाईज, आता कधी चाललोय मी? कवा चाललोय? जेवणशी जेवणशी. आता आराम चालू आहे. आम्ही मस्त बसलो, दुश्मन मी आम्ही बसलो, पाहुणे वगैरे आता आणि लय बेकार झोप आली. इकडे तलमल चालली लॉक खोलाची,
प्रगती वर्मा.
पण तिला लॉक काय भेटणार नाही खोलून.
प्रगती.
लय बेकार झोप आली आमची प्रांजल झोपली.
गाईस, तुम्हाला प्रगती वर्मा आवडते का नक्की? याची भारी येते. स्वतःला ढब्बा येतो.
तर आता नंतरच ब्लॉग.
कसली क्यूट आहे. तुला लवरची तुला लवरपेक्षा पण क्यूट आहे.
का?
येते.
दुश्मन दुश्मन भाव असून आम्ही माहिती आहे ना, जवळ जवळ बसलो. दुश्मन दुश्मन समू इकडे.
काय?
मग अशी हात लावलंच नाही तर माझे.
खाली ठेवल्या बघ नको उजाड.
पोळ्या खाऊ चला आपण. माझ्या फोनात लॅग होतंय. पोळ्या खाऊया, पोळ्या.
तर पोरी द्या मला.
नाही भेटणार.
तुला बोललं पण नाही, समजला का?
माझा दुश्मन.
पण करून नाही दिला व्हिडिओ.
दुश्मन, ए दुश्मन. राईस मी बनवलाय. इथं आहे काम करतोय, तिकडे काम चालू आहे, तिथे काम चालू आहे. ए मारी ना. ए हट.
अरे या पण फोटो काढू. ओय, माझ्या डोळे नाही आलं.
आराम चालू आहे गाईस, आराम. झोप आली पण रडलो. मला जायचं फोटोशूटला, पण कॅमेरामॅन तिकडे गेलो तसं बाहेर म्हणून बसलोय आमच्या जेवण. आणि आज दुश्मन आणि मी सोबत सोबत बसतो. You can see. समू फोन ठेव.
प्रांजल मस्त झोपली, ही झोपलेली उठली.
त्याने उठवली.
कोणी?
चल मम्मीने.
हा, नाही झोप. पाहुणे येतात, कोणी झोपू शकत नाही.
गाईज, आम्ही वडाला लेकला आलो आणि फोटो काढायला आणि मी आले आहे आज मामाकडे आमच्या. आता आम्ही फोटोशूट करू आणि घरी जाऊ.
घर.
तर आम्ही चाललेलो आहोत तिघजण आता. बघू शकता तुम्ही.
तो माझे ब्लॉग होते का?
योचा रितेश.
माझा ब्लॉग.
बघू शकता. नवीन कोणतरी बनवते ब्लॉग. हा.
गाईज, आता आम्ही आलो पालखी. गेला कुठं मजा का? मम्मीचा बसल्या. मम्मी, इकडे बघ, इकडे मागा करा.
ओ बाबा.
अजून इथे कुठे गेला तो पांडू? यो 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 येते अजून.
भैया, कमी फिरव जरा, कमी फिरव.
हर्षा बघा आता, हर्षला अजून या. काहीच आमची जत्रा वाजलं कधी आता मला सांगायला लागल.
भैया, आमची पाहुणी येतात.
7-4 बसा पटकन या.
हाय गाईज, माझा केस बघा. वांगत.
आणि ब्लॉग डायरेक्ट आता स्टार्ट केलाय. कौशिक बंद होता कारण की आता डायरेक्ट आलो.
विराजला उठून नका बसवा.
आणि ए भूत बंगल्यात पण जावायचं काही, भूत बंगल्यात जाऊ तेव्हा पण
पैसे माझा भरशील ना तू? आता मी तुमच्या आलोय ना.
आता मी शेट आहे, आता मी बोलू शकत नाही.
50 रुपये तिकीट आहे तसं, पण 100च होती ना.
राहू दे मग.
समोर बोलता काही नाही भूत.
हा भूत बंगल्यात जाव बघू.
गाईज, बघूया आपण, तुम्हाला आम्ही दाखवू. माझा गजरा उरल नाही तर बरं आहे.
मग
याला
विराज
बेती.
चालू झालाय, चलो चला. हे गाईज, माझा फोन बंद होते मधीन मधीन व्हिडिओ. गाईज बघा आता आमची परिस्थिती लई बेकार झाली.
बेकार.
थांबा मला घेऊ दे.
विराज भाऊ, विराज भाऊ, विराज भाऊ, विराज भाऊ, विराज भाऊ.
लय बेकार गाईज. विराज बघा.
मामा, मामा.
बाबा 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 बाबा, एक टिंबोच्या बसतोय मी. एक टिंबलोय तिकडे बघा, एक कुला गेला कामाची.
मी पण. बाबा.
प्रांजल काय किकलं नाही आता बघतात मला बिला. काही साप लय डेंजर, लय डेंजर.
अत्रा पिल्ली असती.
काही आता मी एन्जॉय करते, नंतर बोलतोय. काय बोलशील?
आमची फॅमिली बघा इकडे सगळी. या फोटो काढू. यान बसलेली सगळ्यांची पाटलेली आहे. ही माझ्या अंगावर. हा कारली ना, तुझी पण कारली, सगळ्यांची कारली व्हिडिओ. यो बरोबर बसलेला, ही बाई माझ्या अंगावर. यांची 100% काम करते भैया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काही बघू. या यो बद्दल काही नाही बाई. मागाची म्हणतो काय नाही बाई, मागाची म्हणतो ए, चल रे. आता इथं काहीच मजा आहे मजा. यो बा. हाय. चला एंडला काय ऐका. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. काय आहे यार, काय आहे, काय मजा आहे, काय आई झाली पाहिजे पाटलेली यांची. काही चाललो आम्ही घरा. काय दोनच चालेल बसली, काय पोरा बसतात.
हो, भीती वाटत एकच पाल्याने हवा टाईट करून.
हिची हवा टाईट झाली, माझी नाही. माझी पण म्हणजे भूत बंगल्याची व्हिडिओ एक नंबर आहे.
कोट नंबर खोटा एक नंबर याची पाटली.
राजा जी.
भूत बंगला आमच्या तिघांची स्टार्टिंगला बांधली. जो आमचा यो होता मेन माणूस बाबू, तो होता काहीच नाही ना पुढे गेला.
काहीच नाही ना, नंतर मी लाड माझ्या आईच्या चिपकूनच लालता.
मी पुढे
आमच्या दोघांची फुल पाटलेली, माझी ना त्याची फुल पाटलेली.
घरण आम्ही पालेला भिताव.
लेकिन एक second.
Cut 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 cut, शिस्तीन जाऊ दे. चला काहीच करा.
क्रिश.
ऐक हे घरांच्या ना थांबली बघ. अरे मम्मीची माया, काहीतरी काम असेल म्हणून थांबले असेल, नाही ते थांबणारच नाही.
असं बोलतस का? सांगते थांब ना. बघा काय बोलताय, बोलता अश्विनी बोलतोय थांबत जा, अश्विनी बोलते घरांची बोलतो थांबत नाही, नंतर बोलता थांबली बघा काहीतरी काम असेल म्हणून बोलता.
नाही बावलट पटकन रात्री गाडी आहे ना.
हाय.
तर ती जर त्यांचे पाहुणे राहील
बघून जेव व्हिडिओ.
मग असं बघून बघूनच घ्यावं लागतंय. आता आपण आवडा डोका बोलून मागच्या वर्षीसाठी आर्टिस्ट आहे आमची इथं,
त्याला जेवून ठेव.
What
artist आहे इथं आमची.
thank you so much.
आज आम्ही देवीला बघायलाच असाल, येतो नंतर देवी
तिला कुठे पाहिजे नाही.
तिथं असतील कोपऱ्यान. चला गाईज, आलो आम्ही घरा.
बघून घ्या आमच्या मामाचं बिल्डिंग, मामाची बिल्डिंग.
मी आमची बिल्डिंग दाखवलीच नाही. या का बाहेर बसली?
दुःख पडलाय, डोका दुखतो बाई.
आमची मोठी दीदीचा इंट्रोडक्शन.
बस झाला, बस द्या आता मला.
काय बोलशील?
काय बोलू?
जमली?
जमलो, डोका गुरगुर करायला लागला.
गुरगुर करतोय आमचा पोट, गुरगुर करतोय.
नाही म्हणा मामा आवडाशी आहे करते.
कोण चांगले कामा कोणाही गाणी गेला निकर.
कधी 2-3 दिवस आपल्या
माझी रांगोळीची वाट लावशीव तुम्ही.
आलिशा दिवस काय होते, हर वर्षी जातोच ना त्यांच्या कपाला. एक दिवस आमच्या मामाची पूजा कर
मदत कर जराशी.
हाय, नको नको ए नको नको.
बोलेला बोलीला
हे रा
पुढच्या आलीस आलीस
आलीस तू.
काय नाही, पहिले नव्हतं तू माघार होता तो येवाचं.
एकदा चालते
दोनदा आलतो.
काही तिथे त्यांना फुलाकुस करा सांगलीन.
नव्हती पायल तिच्या सोबत बी ते फिरत
चल मग राणा
हे राहत एवढी फोर्स करतात.
ते मी बोलतोय, मी वस्तीला ठेवते पण ते मला पण वाटतंय
आता फुरसत मिळली म्हणा. कौशी मित्रांचे चालू होता. मी 2-3 फेऱ्या मारल्या मंदिरामध्ये.
ते
आता डबल आलो, आता जायचं डबल पोरा करता.
माझी इच्छा आहे. मग मम्मीला जाऊन बोलायला, मम्मीला
हे बघ आमचं मामाशी.
हे आमचे मामा आहेत.
तर कधी मागून नाही
बोल.
ए ऐकर
त्यांचा काय नाही बोलला तर नाही बोलतो, हा बोलतो, हा बोलतो.
निस्ती ही कामचोर.
नाही बोललं तर मला वाईट वाटत असं आहे ना तुम्हाला
काय
कोण कामचोर? अच्छा, ही कामचोर.
नाही वाटत नाही तर नाही, हा तर हा, आता बोला काय प्रयत्न केल्याशिवाय आधीच माघार का लागला.
ऐ टिनू, तुला बघ काय बोलतोय कामचोर. तुला कामचोर बोलली.
यो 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 अच्छा बोलतोय.
आता मी तिला बोललो असतो पण चालते.
फुलाकुस.
अरे असलं अच्छा बोलतोय तर
ए सागरिका बस झाला.
काय त्याला
काम कर पावलट माणूस
काय करू?
म्हणून नाही आमंत्रण करायचं जमत
आयो केवायची आता.
हा आवरेला कशी कंची कॉलेजची वाला
हा
गाईज, इथे अशी बघा एक.
तुला घेणारच नाही मी. हॅलो गाईस,
तुला बोलतोय तरी बोल घेणारच नाही.
मारशील तिला काय
आई अशी लग्न
तुला चिकन वाली गोष्ट सांगू का?
थांब, व्हिडिओ करतो का? अय कट कर. <laughs> काय असता मी काय बोलता आई, रील्स बनवायच्या का?
जा ना.
एक रील्स बनवायची होती अशी फनी फनी मध्ये, म्हणजे अशी नाचा बिचाची. हाय लक्ष माझ्या वाज मला भावत देत नाही. आता ब्लॉग बनवायला घेतलाय आणि भिकाऱ्यासारखा ब्लॉग मम्मीचे फोनात अर्धा, माझे फोनात अर्धा, तिचे फोनात. आहे झाला.
अण्णा बोलतो म्हणा बोलून बापू
पालखी निघली आमची.
काका काकूला सांगता का अण्णांना सांगता नका येऊ म्हणून.
तर आता तुम्ही आल्यावर तुम्हाला दाखवतो पालखी. आणि आजचा ब्लॉग इथून शॉर्टकट आहे.
पालखी रिक्षा रिक्षा बोलतोय. चला मग.
सांग नको येऊ म्हणून.
करली.
बाबा, अरे तुला समजतं का मी काय
टाकलं चला देवला तिथं फायनली वस्तीला. ए बारकी पोरं येऊ नका. बघा हाईत नाही तर काढतात काढता तुम्ही का की छान. तर तिथून रस्ता बंद करायचा, रांगोळी काढायची. तिथनं ते काकीचा पण आल्यान. सो बघूया, त्याही काढली ते काढून देऊ, कारण की मला जायचं पालखीमध्ये. पालखी आता इथं आली, मला कुर्ता वगैरे वेअर करायचा होता. बघू आता कसा होतंय काय, नाही तर नाही घालणार कुर्ता. तो आता बघू. आणि मागासपासून एवढा बिझी आहे, दोन लय मित्र आलं, त्यांना घेऊन गेलो, तर वापस मित्र आलं, त्यांना मी एक मित्रांना घेऊन गेलो तिकडं आणि त्यांना दर्शन वगैरे झालं त्यांचा, जेवण वगैरे गेलो, त्यांच्याबरोबर होतो. तर दुसऱ्या मित्राचा कॉल आला, मग त्याला तिथून चालत चालत आलो. नशीब मित्र होता, त्याने सोडला गाडीवर, मग इथं आलो. सो आता पालखीचा टाईम झाला, एवढं वाजलं. माझ्या फेऱ्या मारताना दिवस चालला. आजचा ब्लॉग म्हणजे काय, तो ब्लॉगचा मला माहितीच नाही. इकडे बघा किती घाण केली, कसा होईल काय, किती क्लिप आहेत आणि क्लिप पण 2 3 4 5 फोनामध्ये राही, 4-5 फोनात काढले. आणि जसा होईल तसा ब्लॉग तुम्ही आता स्वीकार करा. ये घेऊन वॉचमॅन, एक मिनट खुर्ची चाहिए था हमको. आप इधर बैठोगे ना तब तक के लिए? वो उधर रास्ता बंद करना है ना. चल घेऊन ये, ये घेऊन चला, खुर्च्या घेऊन तिथं मांडता म्हणजे रस्ता बंद होईल. लाईव्ह चालू आहे.
हरी तू छोडू नको रे गोकुल नगरी, तू छोडू नको रे गोकुल नगरी, तू छोडू. गरजिना गरजिना त्यांनी घडविले तीन मडके, दोन कच्चे एक बाजेची ना.
वा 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 वा.
बाजेची ना बाजेची ना त्यात रांधले तीन मुगे.
कसे कसे कसे?
बाजेची ना बाजेची ना त्यात रांधले तीन मुगे, दोन हिरवे एक शिजेची ना.
वा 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 वा.
शिजेची ना शिजेची ना तिथे आले तीन पाहुणे.
कसे कसे कसे?
शिजेची ना शिजेची ना तिथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेची ना.
वा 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 वा.
जेवेची ना जेवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी.
कशा कशा कशा?
जेवेची ना जेवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांजे एक फलेची ना.
कशा, कशा, वा वा वा.
फलेची ना फलेची ना तिला झाले तीन टोणगे.
कसे कसे कसे?
फलेची ना फलेची ना तिला झाले तीन टोणगे, दोन मेले एक वाचेची ना.
अरे काना, अरे कृष्णा, तुला झोप का येईना? अरे काना, अरे कृष्णा, तुला झोप का येईना? किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. बाय मी भोली ग बाय मी भोली, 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 बाय मी भोली ग बाबा कृष्ण महाराज की जय. बाय मी भोली, बाय मी भोली ग बाय मी भोली, हा बाय मी भोली ग बाय मी भोली. सवा मनाचा रंगलाय भात, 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 सवा मनाचा रंगलाय भात. अरे चाटून पुसून गेली हातात. बोले ग बाई मी बोले, बाई मी बोले ग बाई मी बोले.
माझ्या मना तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते.
गुरु सकळ दिनांचा
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा.
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा.
पुंडलिका वरदे.
हरी विठ्ठल बोला.
विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, अशी नाचून बावरी झाली. एक बायको फिरे मधल्या लीला,
एक बायको फिरे मधल्या लीला.
दिसला तुम्ही साधा, मग पडाल पुरे, दिसला तुम्ही साधा.
तुम्ही साधा.
आलं वराडी कोण कोण, आलं वराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराड कोण कोण.
तर आता पालखी आपल्या बिल्डिंगजवळ म्हणजे येसुमाता मंदिरच्या इथं आली. आता इथे आरती चालू आहे आणि मग आता इथून आरती झाली का मग पालखी हळूहळू पुढे जाईल. अजून मंदिराच्या इथे त्याला रास टाईम लागणार आहे, कारण की अजून इथेच आहे आणि नाचत गाजत वाजत पालखी जाते. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा, जेवढा पॉसिबल तेवढा मी तुम्हाला ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर स्टे ट्यून.
येई हो विठ्ठले माझे माऊली माऊली, फिरलावरी कर, फिरलावरी कर, ठेवणी वाट मी पाहे. पंढरपुरी आहे.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर. एक चटाई राजे चंद्र भागे वालवंती, चंद्र भागे वालवंती.
आलो आम्ही घरात. म्हणजे काम झालं, म्हणजे बाबा झोपला. जा बाथरूमला जायचं असेल. गाईज, आलो आताशी घरात. जरा भेटतो ना, हा बरा वाटला. आताशी ब्लॉगमध्ये बोलतोय. मम्मीचा काही नाही घरात वाटला का घरात असतील. मम्मीचा गेली तिकडं नाचायला. फुल फुगलो आज. आता मी बाथरूमला आलोय, असं बसते ना, जाते पाणी पिऊन. मी राजला पण आणलाय.
चल, जेवढा दाखवला मी तर काहीच ब्लॉग आहे नाही ती घेता विराट करीला फोन. जेवढा होईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करता, बाकी समजून घ्या आता, नाही तर कंडिशन लय बेकार आहे. वाजलाय 1:15. बघूया आता किती वाजतात, मला वाटते 2, 3, 4 वाजता. चला आता जाऊया, बघा अजून ब्लॉग दाखवतो तुम्हाला, सगळं दाखवता येईल तेवढं. कंटिन्यू कंटिन्यू.
फायनली पालखी मंदिराच्या इथं आली. आता वाजून 2:45. 2:45 वाजता पालखी आता मंदिरात इथं आली ना. आम्ही लय दमलो म्हणून इथं बसलो, टाल वगैरे ठेवला. आता पालखी मंदिरात वरती जाईल, मग आरती होईल. तर गाईज, आता श्रींची आरती चालू आहे आणि आत्ता पालखी पोचलेली आणि आता वाजले 2:45. तर 2:45 वाजता पालखी मंदिरामध्ये पोचली आणि आता आरती चालू आहे. सो कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग इतकाच, जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवला आहे, जेवढा पॉसिबल झाला तेवढा दाखवला आहे. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.